अतिशय सुंदर सुंदर अशी लढत झाली. आड्याला होता राजा आणि मायबा पड्याला होता आणि लक्ष.
लक्ष
पहिलं मैदान आणि पहिल्या मैदानात या ठिकाणी गुलालाचा मानकरी ठरला.
हो या चला, गाड्या सोडाय गेले बाहेर नाही, गाड्या सोडाय गेले बाहेर नाही. मागा सिमी दोन वेळा या चला सगळे बाहेर ना.
हा तीन निकाल काढायच्यात, एक फायनलचा, एक क्वार्टर फायनलचा आणि एक मेगा फायनलचा. फक्त गुलाल घेत असताना मापात घ्या, नाहीतर बक्षीस होतं 1000चा आणि गुलाल जातोय 5000चा. असं काय करू नका, गुलाला वारी महाग व्हाल. आणि येणार आणि सुद्धा एकालाच गुलाल द्या, 5-7 जण गुलाल आहेत, 5-7 जण गुलाल देत आहे. या बाहेर नाही या चला.
सेमी या मैदानातला दोन वेळा एकला पलवान प्रेम भैया झुळके दहीगाव, दोन वरती सातोबा बिरोबा बिरोबा प्रसन्न हार्दिक दड दडसवाडी यांचा पाखऱ्या आणि लोटेवाडीकरांचा वस्ताद. तीन वरती स्वामी समर्थ बसना विजोरे सोरा एकाचबोर. चार वरती खंडोबा बसना स्वाती पंजाब चव्हाण इटकी यांचा वेगाचा शेवट ससा. पाच वरती मनोज महादेव कोळेकर व्यापारी मिरची व बागायतदार पुजारवाडी आणि सहा वरती अमोल श्रीमंत पुजारी गोयबा सेती फार्मा पुजारवाडी. हा या मैदानातला सेमी दोन सुटतोय.
आणि दुसऱ्या सेमीत सुद्धा आदेश आलाय, पुकारू नका, आमचं वासरू भुजताय. आवा आत्ताच बुजायचं ते बुजू द्या, हत्यार तयार करा.